Audio Jungle.
अरे वस्तू, घरेलू कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे वस्तू, घरेलू कामगारांना भांड्याचा संच मिळालाच पाहिजे. घरेलू कामगारांना भांड्याचा संच मिळालाच पाहिजे. भांडे वाटपामध्ये घोटाळा करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. भांडे जर देत नसाल तर दहा हजार रुपये प्रत्येकी महिलेला मिळालेच पाहिजे. अरे संच आमच्या हक्काचा, भांड्याचा संच आमच्या हक्काचा. घरेलू कामगारांना आधारची सक्ती करणारं नालायक प्रशासन मुर्दाबाद. घरमालकाची आधारची सक्ती करणारं नालायक प्रशासन मुर्दाबाद. लेबर कमिश्नर होश में आओ. अरे होश में तुमको आना होगा. अरे होश में तुमको आना होगा. कामगार मंत्री होश में आओ. अरे होश में तुमको आना होगा. अरे हमको न्याय देना होगा. अरे संच आमच्या हक्काचा, प्रत्येकाला भांडे मिळालेच पाहिजे. भांड्याचा घोटाळा उघड झालाच पाहिजे. बोगस नोंदणी करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. लेबर कमिशनर मुर्दाबाद. लेबर मिनिस्टर मुर्दाबाद. इनकलाब जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद. असिस्टंट लेबर कमिशनर कार्यालयावर काढत आहोत आणि आमच्या या आजच्या मोर्चामध्ये प्रामुख्याने महत्त्वाच्या मागण्यामध्ये जे राज्य सरकारने शासन निर्णय काढून महिलांना भांड्याचा संच वाटण्याची मोहीम सुरू केलेली आहे, या मोहिमेमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. बाह्य संस्थेला हे भांडे वाटण्याचं काम जे दिलेलं आहे ते एका आमदाराचे भाऊ आहेत आणि अनेक महिलांकडून त्यांनी दीड ते दोन हजार रुपये घेऊन भांडे वाटप केल्याचे संदेश देखील आम्हाला अनेक महिलांनी सांगितले आहेत. अनेक महिलांचे आरोप आहेत. आमच्या काही भगिनींचे लेबर कमिशनरच्या संलग्न कार्यालयामध्ये भांड्याच्या संचाजवळ फोटो काढलेले आहेत, परंतु त्यांना अद्याप भांडे मिळाले नाहीत. आणि ज्या सर्व घरेलू कामगार म्हणून महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्या आमच्या घरेलू कामगार भगिनींचं नूतनीकरण झालेलं आहे, त्या सर्व सरसगट भगिनींना भांड्याचा संच देण्यात यावा अशी मागणी आणि आम्ही सी I T U Nanded जिल्हा घरकामगार संघटनेच्या वतीनं करत आहोत. आणि भांडे जर ज्या महिलेला आवश्यकता नाही किंवा गरज नाही त्या महिलेला रोख दहा हजार रुपये चेकद्वारे किंवा रोख देण्यात यावेत अशी देखील आज आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आजच्या मोर्चामध्ये आहे, आमच्या ज्या घरेलू कामगार म्हणून नोंदीत आमच्या भगिनी आहेत त्यांना घर मालकाच्या आधार कार्डचं बंधन केलेलं आहे, सक्ती केलेली आहे. ते घर मालकाच्या आधार कार्डची सक्ती तातडीनं हटवावी ही मागणी देखील आम्ही आज करत आहोत. सुकलेल्या चेहऱ्याच्या आमच्या ज्या घरेलू कामगार भगिनी आहेत आज इथं हजारोच्या संख्येनं नांदेडच्या महात्मा फुले पुतळ्याजवळ जमलेले आहेत. आता आम्ही इथून महा महात्मा फुले आणि माता सावित्री फुले यांना अभिवादन करून मोर्चाची सुरुवात करणार आहोत. आणि इथून गेल्याच्या नंतर लेबर कमिशनर कार्यालयातील जे असिस्टंट कमिशनर आहेत त्यांनी आम्हाला सकारात्मक जर चर्चा करून आम्हाला न्याय जर दिला नाही तर आम्ही त्या कार्यालयाला घेराव घालणार आहोत. आणि जोपर्यंत आमच्या महिला भगिनींना भांड्याचा संच वाटप होणार नाही, जोपर्यंत त्यांच्या लेकरांना शिष्यवृत्ती आहे ती चालू होणार नाही आणि घरेलू कामगारांसाठी ज्या विविध योजना आहेत त्यांची अंमलबजावणी जोपर्यंत होणार नाही असं लेखी आश्वासन आपल्याला जोपर्यंत असिस्टंट लेबर कमिशनरकडून मिळणार मिळणार नाही तोपर्यंत हे आम्ही आंदोलन आणि घेराव चालूच ठेवणार आहोत. धन्यवाद.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. एक फोटो घ्या.